आज आपण काळा कुट्ट झालेला तवा आपण नव्यासारखा क्लीन करून घेणार आहोत. आणि येथे मी आता तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा आपण दोन्ही साईडने असा 10 मिनिटांसाठी गरम करून घ्यायचा आहे, कारण त्याच्याने आपल्या तव्यावरचे डाग हे हलके होण्यास मदत होते. माझा तवा तब्बल 10 ते 20 वर्ष, 20 वर्ष तरी जुना आहे आणि त्याच्यावरील डागही तितकेच जुने आहे. अशा काळ्या तव्यावर डोसा, पराठा, भाकरी, पोळी हे छान निघतं, त्याच्यामुळे मी असा तो काळा करून घेतलेला होता आणि कधी त्याला डीप क्लीन केलेलं नव्हतं. दररोज वापरून झाल्याच्या नंतरून मी तो साबण आणि तारेची घासणी लावून क्लीन करत होती, परंतु आज मी डीप क्लीन करण्याचं इथे ठरवलेलं होतं. आणि तवा छानपैकी गरम झाल्याच्या नंतर उलटणीच्या साहाय्याने त्याला मी रब करून घेतला आणि थोडं थोडं काळं त्याचं निघतही होतं, परंतु ते 10-20 वर्ष जिद्दी डाग असल्यामुळे ते त्याच्याने निघालेलं नव्हतं. तुमचे डाग जर 1-1.5 वर्ष जुने असतील तर तुम्ही असं उलटणीच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने रब करून क्लीन करू शकता, परंतु माझे डाग हे खूप जुने होते, त्याच्यामुळे ते त्याने निघालेले नाही. मी येथे बारीक करून घेतलेला कापूर असा तव्यावर घालून घेतलेला होता आणि त्याच्यानंतर परत एकदा तवा मी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवला. त्याच्यानंतर एका टबमध्ये पाणी घेऊन आणि तो त्याच्यात थंड करून घेतलेला होता. या स्टेपमुळेही आपले डाग हलके होण्यास मदत होते. आणि येथे मी साबण आणि ताऱ्याची घासणी लावून आणि थोडं मीठ टाकून एकदा तवा असा क्लीन करून घेतला. परत दुसऱ्यांदा ताऱ्याची घासणी आणि साबण लावून आणि तवा क्लीन केला. तिसऱ्यांदा मी त्याच्यात थोडासा कपड्यांचा पावडर आणि मीठ आणि ताऱ्याची घासणीने घासून घेतला. आणि येथे आता मी जो मार्केटमध्ये तवा घासण्याचा वीट किंवा वडी किंवा तुम्ही त्याला काय बोलत असतील ते घेऊन मी असा परत एकदा तवा घासण्यासाठी सुरुवात केली. येथे चौथ्या स्टेपला मी फक्त मीठ टाकून आणि त्या वडीने तवा घासून क्लीन करून घेतलेला आहे. येथे मी तवा घासण्याची प्रोसेस थोडी फास्ट केलेली आहे, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. आता परत एकदा मी त्याच्यावरती मीठ घालून घेतलेलं आहे आणि ते छानपैकी पसरून आणि तारेच्या घासणीने इथे परत एकदा तवा घासण्यासाठी मी सुरुवात देखील केलेली आहे.
तुम्हाला जर असा वेळखाऊ काम करायचं नसेल आणि असा एक तवा जर तुम्हाला नव्यासारखा क्लीन, पूर्ण डीप क्लीन करायचा असेल आणि तुम्हाला एवढा वेळही नसेल, तर तुम्ही दररोज पोळ्या भाकरी झाल्याच्यानंतर 5-5 मिनिट तव्याला तारेच्या घासणी आणि साबण लावून घासण्यास सुरुवात केली तर तुमचा तवा दररोज 5-5 मिनटं ताऱ्याच्या घासणीने घासल्याच्या नंतर अगदी एक आठवड्यामध्ये तुमचा तवा क्लीन होऊन जाईल. मी स्टेप बाय स्टेप इथं 5 ते 7 वेळेस मीठ टाकून, तारेची घासणी वापरून किंवा तवा घासण्याची वीट वापरून, कपड्यांचा पावडर, मीठ असं वेगवेगळ्या मला माहीत असलेल्या हव्या तेवढ्या स्टेप वापरून मी इथं तवा घासण्यासाठी सुरुवात केलेली होती. आणि शेवटी माझा तवा अगदी डीप क्लीनही झालेला होता, परंतु त्याच्यासाठी मला व्हिडिओ जरी आपला 7 मिनिट 15 सेकंदांचा असला तरीही मला तवा घासण्यासाठी तब्बल 1 तासांचा वेळ इथे लागलेला होता. आणि 1 तास वेळ गेल्याच्यानंतर मी 1 तास जो वेळ घातला तो तवा क्लीन झालेला बघून मला खूप आनंद देखील झालेला होता. कारण मी तो तवा घेतल्यापासून पहिल्यांदाच एवढा क्लीन बघितलेला होता. माझ्या तव्यावरील डाग हे खूप जुने होते, त्याच्यामुळेच तो तवा घासण्यासाठी मला खूप वेळ लागलेला होता. तवा घासत असताना अगदी मी नवा वीट वापरायला काढलेला होता, त्याचीसुद्धा पूर्णपणे झीज होऊन गेलेली होती, इतका मी तो तवा घासलेला होता पण. आणि शेवट एका स्टेपला मी इथं जो भांडी घासण्याचा पावडर असतो, जो तांबं, पितळ, ॲल्युमिनियम सगळ्या वस्तूंना चालतो, असा 1 चमचा पावडर टाकून देखील मी इथं तवा एकदा घासून घेतलेला होता. त्याचा देखील मला इथे काहीतरी टक्के रिझल्ट मिळालेला होता. आणि तुम्ही बघू शकता आता इथे मग फायनली तवा असा डीप क्लीन निघालेला आहे. आणि इथे मी आता अजून एकदा घासून स्वच्छ केल्याच्या नंतर फायनली इथे आपला तवा आता क्लीन निघालेला होता. मागच्या बाजूनेही मी छानपैकी त्याला असं घासून घेतलेलं होतं.
मैत्रिणींनो, आपण तवा काळा तर करतोच, परंतु तेल टाकून मसालाही भाजत असतो आणि जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी पोळ्या करतो त्याच्यातून असं तेल वरती येत असतं आणि ते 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 वरती आलेलं तेल हे शरीरासाठी अगदीच धोकादायक असतं. त्याच्यामुळे मी ठरवलं की आता आपण तवा क्लीन करून घ्यायचा.